नमस्कार मंडळी, आज आपण ऑरेंज केक बनवणार आहे आणि अगदी Bekery सारखा खूप टेस्टी असा झाला होता हा केक. तर आता आहे ना आपल्याला ही जी साल आहे ना ऑरेंजची, ती आपल्याला किसणीने किसून काढायची आहे. तर बघा, ते निदान दोन चमचे तरी व्हायला हवे म्हणून मी दोन संत्री घेतली होती आणि त्या असं किसलं आहे बघा. त्याच्यातला ना जो व्हाईटवाला पार्ट आहे ना तो अजिबात किसला नाही गेला पाहिजे, नाहीतर आपला केक आहे ना कडवट होईल. फक्त ही जी ऑरेंज साईड आहे ना तेवढीच काढायची आहे. तर बघा, इतका दोन चमचे होईल, मोठे दोन चमचे, म्हणजे पोहे खातो ना आपण त्याच्यापेक्षा मोठा चमचा असतो ना तितके दोन चमचे घेतलेत. आणि दोनच आपले जे ऑरेंज आहेत ना त्याचा ज्यूस घ्यायचा आहे. तर आता मी हे कट करते आणि याचा आपण ज्यूस काढून घेऊया. बघूया त्याचा ज्यूस आता किती पडतो आहे ते. आणि शक्यतो ना हीच संत्री घ्यायची ज्याची साल बघा, म्हणजे दोन प्रकारचे संत्रे असतात ना, हिरवी सालवाली असते आणि ही अशी ऑरेंज कलरची जी साल असते ना, जी असे वाटतं की डुप्लिकेट आहेत तसं, तर त्याची ते ते जे घेतलं ना तर त्याची सालेचं जे आपल्याला क्रश पाहिजे ना तो चांगला मिळतो ना म्हणून. आता आपल्याला वाटी अर्धी वाटी आहे ना तितकंच रस मिळाला आहे. तर आता त्याच वाटीने मी सगळं प्रमाण मोजून तुम्हाला सांगते. तर आता थोडंसं तेल घेतलं आहे आणि ते ब्रशने मी या टोपाला लावून घेतलं आहे. मी नेहमी केक करताना हाच टोप वापरते. याचं जे बूड आहे ना ते असं सपाट आहे, म्हणजे खालून जे आपल्या टोपाला खोलगट असतो ना तसं नाही आहे. आता माझ्याकडे बटर पेपर आहे म्हणून मी वापरला आहे, तुमच्याकडे नसेल ना तर नाही वापरलं ना तरीसुद्धा चालतो, केक काही करपत वगैरे नाही. तर पे जर का हा तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर काही काळजी करू नका. तर आता हा लावून आता मी बाजूला ठेवून घेते. आता आपण सगळं केकचं मिश्रण आहे ना ते रेडी करून घेऊया. तर हे मैद्याचं पीठ मैदा आहे तो मी बरोबर त्याच वाटीने एक वाटी घेतलेला आहे. तर आता ही बेकिंग पावडर आहे. बेकिंग पावडर आपल्याला हा एक टीस्पून घ्यायचा आहे आणि त्याच्यातनेच अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घ्यायचा आहे. तर बघा, बेकिंग पावडर ही नेहमी जास्त असते, बेकिंग सोडा जो असतो ना तो जरा कमी घ्यायचा असतो, म्हणजे कमी जे असतं ना ते सोडा असतो, हे लक्षात ठेवा. तर आता सर्वात आधी तर मी ज्यूस घेतलेला आहे, ती अर्धी वाटी झालं होतं. तर आता आमच्याकडे नेहमीप्रमाणे लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे मी जी साखर आहे ना तीच आता या ज्यूसमध्ये टाकून हातानेच तिला मी मिक्स करून घेणार आहे, म्हणजे एखाद्या चमच्याने. तर याला असं फेटून फेटून थोड्या वेळासाठी मी झाकून ठेवलं होतं. त्यानंतर साखर विरघळली आणि मग नंतर मी पुढची प्रोसेस करायला घेतली. तर तुम्ही साखर आहे ना ती मिक्सरमधून वाटून घ्या. तर मी ती अर्धी वाटी साखर घेतली आहे आणि पाव वाटी तेल घेतलेलं आहे. जे सांगितलं आहे ना तितकंच प्रमाण घ्या मोजून, ते प्रमाण चुकवू नका. त्यासाठी मी ना वाटीच दाखवली तुम्हाला, नाहीतर मग ते ते कप दाखवले असते आणि ते कप आहेत ना त्यांनी मेजरमेंट बरोबर होतं, पण आपल्याला असं वाटतं की आपलं काहीतरी चुकतं आहे म्हणून, म्हणजे प्रमाण चुकलं आहे की काय. आठवणीने मीठ टाका, केकमध्ये मीठ टाकलं ना तर केक छान लागतो चवीला. तर आता मीठसुद्धा मिक्स झालं आहे, साखरसुद्धा मिक्स झाली आहे. आता आपण बेकिंग पावडर आणि पीठ जे आहे ना मैदा ते मिक्स केला होता, ते मिश्रण आपल्याला या याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता आधीच आपण ना जितकं आपल्याला मिक्स करता येईल तितकं करून घ्यायचं आहे, कारण की जर का घट्ट झालं ना तर काळजी करायची नाही, त्याच्यामध्ये आपण वरून दूध टाकू शकतो. तर आता ह्या आधी गाठी वगैरे जे काय असतील ना ते फोडून घ्यायचे, गाठी वगैरे होणार नाहीत पण तसं सांगते, म्हणजे जे काय आहे ते आधी आपण मिश्रण मिक्स करून घेऊया, त्याच्यानंतर आपल्याला अंदाज येईल. मग थोडंसं दूध टाकायचं आहे. तर मला आणखीन पाव वाटी, मी तुम्हाला दाखवते बघा, आणखी पाव वाटीपेक्षा सुद्धा कमी इतकं दूध लागलेलं आहे. म्हणजे आधीच आपण अर्धी वाटी ज्यूस घेतला होता आणि पाव वाटी इतकं आपण दूध घेतलेलं आहे आणि इतक्यामध्ये बरोबर ते आपलं जे केकचं मिश्रण आहे ना छान भिजलं. तर तुम्हाला कदाचित मैद्यामुळे ना कदाचित कमी किंवा जास्त दूध लागू शकतात, तर एखादा चमचाच वाढवायचं, जास्त वाढवायचं नाही, नाहीतर जास्त लिक्विडी होऊन जाईल आपला केकचं मिश्रण, मग तो शिजायला जरासा वेळ लागेल. आता मी फ्रूट तुटी फ्रुटी घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडासा मैदा टाकला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मनुके आहेत ना काळे ते सुद्धा टाकले आहेत. आता आपण जो क्रश केलेला ऑरेंजचं जे साल आहे ना त्याचा क्रश घेतला आहे, काजू माझ्याकडे होते म्हणून मी ते टाकलेले आहेत आणि हे तुटी फ्रुटी आणि थोडासा ऑरेंज कलर टाकला आहे, कारण की मग माझा केकचा कलर ऑरेंज व्हायला पाहिजे ना आणि त्याची टेस्ट पण तशीच आता ऑरेंजसारखीच लागेल म्हणून. आणि हा ना एकदम ओरिजिनल केलेला आहे मी ऑरेंज फ्लेवरचा केक. पण जर का तुमच्याकडे जर तुमच्याकडे जसं जवळ दुकान वगैरे असेल ना तर ऑरेंज फ्लेवर मिळतो, तो सुद्धा ह्याच्यामध्ये जर का ॲड केला ना तर हा केक अप्रतिम लागतो. पण माझ्याकडे ना ते नाही आहे आणि आमच्याकडे तो मिळाला नाही, आमच्याकडे जरा लांब आहे दुकान आणि तो त्याच्याकडे नव्हतासुद्धा. तर आता हा माझा केक जो आहे तो ऑरेंज कलरचा तो होईल आणि टेस्टसुद्धा एकदम मस्त एकदम छान झाला होता. मुलांना खूप आवडला, खूप आवडेल मुलांना. आणि मुलांना ना हा असा ऑरेंज केक वगैरे खूप आवडतो आणि चहाबरोबर खूप मस्त म्हणजे संध्याकाळच्या वेळी असा केक केला ना तर खूप छान लागतो. तर तो मी थोडासा ना पुढे जाऊन तुम्हाला सांगते ट्विस्ट. तर आता हे जे भांडं आहे ना ते जरासं मी मोठं घ्यायला हवं होतं, पण माझ्याकडे हे एकच भांडं आहे केकचं. आता वरून मी थोडंसं त्याच्यावर आणखीन ही टुटी फ्रुटी टाकली आहे. आणि आमच्याकडे ना इतकी छोटीशी टुटी फ्रुटी मिळते, तर तुम्ही मोठी मिळते ना ती टाका, तर तुम्हाला वाटेल हे काही वा कापून टाकले की काय, तर कापून वगैरे टाकलेलं नाही आहे. आणि मनुके आहेत ना ते काळे मनुके मी ते कापून टाकलेत. आणि आधीच तवा गरम करायला ठेवायचा, खूप गरम असला पाहिजे तवा. त्यानंतर त्याच्यावर मी एक चाळण म्हणजे आपली कुकरची जाळी आहे ना ती ठेवली आणि त्याच्यावरती हा आपला मोठा टोप त्याच्यावर मी असा झाकून ठेवला आहे, ज्याने कुठूनच माझ्याकडे ती जी वाफ आहे ना ती बाहेर नाही पडणार. तर पाच मिनटासाठी आपल्याला गॅस आहे ना तो मोठा ठेवायचा आहे, फक्त पाच मिनटं. त्यानंतर चाळीस मिनटं आपल्याला हा केक असा मंद आचेवर शिजवायचा आहे. आणि चाळीस मिनटानंतर माझा केक अजून शिजला नव्हता, मग मी आणखीन पाच मिनटं ठेवले म्हणजे पंचेचाळीस मिनटं. आणि आधी पाच मिनटं जो फुल फ्लेमवर ठेवला होता. आता थंड होईपर्यंत मी याच्यावर रुमाल झाकून ठेवला होता, जो एकदम कोरडा असा रुमाल. आता हे जे एजेस आहेत ना ते आधीच मोकळे झालेले आहेत, म्हणजे ज्या कडा आहेत त्या आधीच मोकळ्या झाल्या आहेत, तरीसुद्धा मी सुरीने बघितलं कुठे चिटकलं आहे का.
तर आता हा केक जो आहे तो काढून घेते आणि बघा इतका मस्त झाला ना हा, खूप टेस्टला छान झाला होता. आणि बघा जो आपण बेकरीमध्ये ना थोडासा कडक असा केक मिळतो ना, म्हणजे तुम्हाला माहिती असेल की जे टोस्ट असतात ते एकदम कडक असतात आणि टोस्टसारख्याच केक मिळतात. म्हणजे आपण चहाच्या बरोबर खाण्यासाठी आणतो ना तसे तसा केक मी हा बनवलेला आहे. तर हा असा बनवण्यासाठी आपल्याला जो मी जसा आता तुम्हाला सांगितलं की टाईम पंचेचाळीस मिनटं ठेवायचा आपल्याला गॅसवर, पण जर का असा कडक केक जर करायचा असेल ना तर दहा मिनटं आणखीन ठेवायचा, म्हणजे तो थोडासा कडक होतो. तर हा इतका अप्रतिम असा केक झालेला आहे, खूप टेस्टी झाला आहे आणि तो थोडासा असा कडक होतो ना तो खूपच छान लागतो. ऑरेंज केकमध्ये तर खूपच छान लागतो, पण बऱ्याच वेळा ना चॉकलेट केक मिळतात असे, म्हणजे चहाबरोबर खाण्याचे केक असतात ना ते तसे, तर ते थोडेसे कडक असतात. तर तुम्ही दहा ते पंधरा मिनटं आणखीन वाढवून जर तो गॅसवर ठेवलात ना केक तर तो तसा थोडासा कडक असा केक बनेल. तर आज मला तसा केक करायचा होता तर म्हणून मी हा असा केलेला आहे. त्याच्यानंतर परत एकदा मी तुम्हाला ऑरेंज फ्लेवर जे आहे ना, म्हणजे ऑरेंज फ्लेवरचे पण बाटली मिळते, जसं की आपल्याला इसेन्स मिळतो ना तसाच आपल्याला फ्लेवर पण मिळतो आणि कलरसुद्धा मिळतात कलरच्या बाटल्या. तर मी ती एकदा आणेल ना तर तेव्हा मी परत एकदा बनवेल टुटी फ्रुटी केक, मग मी तुमच्याबरोबर परत एकदा शेअर करेल. तर आता मी ह्या केक कट केलेला आहे आणि आता तुम्हाला दाखवते त्याची एक स्लाईस काढून. इतका छान झालेला ना हा, खूपच सुंदर झालेला केक. जितका तो छान दिसतोय ना त्याच्याहून जास्त तो टेस्टी झालेला. मुलांना संपवायला काहीच वेळ लागला नाही आणि त्यातून आज प्रणवचा वाढदिवस होता म्हणून मी विचार केला चला मुलांच्या आवडीचा केक करूया, म्हणून मी हा असा केक केलेला आहे. तर आता हा जो केक आहे ना तो थोडासा कडक असतो, तर तो कसा करायचा, तर जसं आपण नेहमी केक करतो ना तर त्या तो शिजण्यासाठी आपल्याला पंचेचाळीस मिनटं पूर्ण लागतात, तर तो एकदम सॉफ्ट असा स्पॉन्जी असा केक होईल. पण आणखी आपण दहा ते पंधरा मिनटं आणखीन बेक केला ना तर हा थोडासा कडक असा केक बनेल आणि हा ना केक एकदम टेस्टी लागतो. ब्रेक Bekery स्टाईल केक, बेकरीमध्ये हे असे केक मिळतात जिथे टोस्ट खागरी वगैरे सगळं मिळतं ना, तर तिकडे हे कडकवाले केक मिळतात खायला चहाबरोबर. तर तोच केक मी आज घरी केलेला आहे, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. बाय.